भक्तीचा ज्वालामुखी, संयमाचा सागर maa brahmacharini. आज म्हणजेच 23 सप्टेंबर 2025 मंगळवार, शारदीय नवरात्रोत्सवाचा दुसरा दिवस. हा दिवस समर्पित आहे मा ब्रह्मचारिणीला. त्या अगदी साध्या रूपात आपल्यासमोर येतात. पांढऱ्या साडीतील तेजस्वी स्वरूप, अनवाणी चालणाऱ्या, एका हातात जपमाळा आणि दुसऱ्या हातात कमंडलू. त्या साधना, संयम आणि भक्तीचं सर्वोच्च प्रतीक आहेत. या दिवशी भक्त साखर, पांढरी फुलं आणि पंचामृत अर्पण करतात. ओम देवी ब्रह्मचारिणी नमः हा मंत्र जपला जातो आणि आजचा शुभ रंग आहे लाल, ऊर्जा, भक्ती आणि निश्चयाचं प्रतीक. असं मानलं जातं की माची उपासना केल्याने आपल्याला संयम, धैर्य. आता त्यांच्या कथेकडे वळूया. सतीच्या देहत्यागानंतर त्या हिमालयाच्या कन्या पार्वती म्हणून जन्मल्या. लहानपणापासूनच त्यांचं हृदय शिवासाठी धडधडत होतं. पण शिवशंकर ध्यानमग्न होते, संसारापासून दूर. तेव्हा पार्वतीनं एक कठोर निर्णय घेतला, तप करायचा. वर्षानुवर्षे त्या फक्त फळ फूल खाऊन राहिल्या. मग फक्त भाज्या, नंतर गळालेली पानं आणि अखेरीस पानांनाही त्यागून निखळ तपश्चर्या केली. म्हणून त्यांना अपर्णा म्हटलं गेलं. एकदा भगवान शिवच संन्याशाच्या रूपात समोर आले. स्वतःची निंदा करू लागले, आपली विचित्र सवय, आपलं कठोर जीवन उघडं करू लागले. पण पार्वती मात्र ठाम उभ्या राहिल्या. रागाने, श्रद्धेने त्या म्हणाल्या, शिव माझे आराध्य आहेत, त्यांच्याबद्दल अपशब्द मी सहन करू शकत नाही. त्यांच्या या अखंड श्रद्धेनं प्रसन्न होऊन शिवांनी आपलं खरं रूप दाखवलं आणि पार्वतीचं तप फळाला आलं. त्या अखेर शिवपत्नी झाल्या. म्हणूनच मा ब्रह्मचारिणीचं पूजन हे केवळ एक विधी नाही, तर हे आहे भक्ती, संयम आणि निष्ठेचं प्रतीक. आज लाल रंग परिधान करून या देवीची आठवण करा आणि त्यांच्याकडून मिळणारी शक्ती, धैर्य आणि शांती मनापासून अनुभवा.